नमस्कार मंडळी, Taste of India with Pallavi आपलं स्वागत आहे. चला तर आपली आजची रेसिपी पाहूया, पुरणपोळी. आपण महाराष्ट्रीयन असल्यामुळे प्रत्येक सणासुदीला आपण पुरणपोळी गोडाधोडाचा नैवेद्य हा करतच असतो. चला तर आपण आज पुरणपोळीचा बेत केलेला आहे. जर तुम्ही पहिल्यांदाच पुरणपोळी करताय आणि ती तुम्हाला पाहिजे तशी जा जमत नाही तर इथं तुम्हाला पाच टिप्समध्ये सविस्तर रेसिपी समजेल. अशी डाळ कशी शिजवायची, पुरणाला कसा चटका द्यायचा, उंडा कसा भरायचा, पोळी लाटायची कशी, भाजायची कशी, कोणत्या गोष्टी करायच्या, कोणत्या गोष्टी टाळायच्या, या सगळ्या गोष्टी सांगितल्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथं आपण व्यवस्थित अशी पुरणपोळी करणार आहे. बऱ्याच जणांना पुरण पातळ होणे, कोरडे होणे असे बरेच प्रॉब्लेम येतात. इथे मी छोटे छोटे टिप्स दिलेले आहेत आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुरणपोळी करण्यासाठी सुरुवातीला आपल्याला कठी कणिक भिजवून घ्यायची आहे आणि त्यासाठी मी तीन वाट्या गव्हाचे पीठ चाळून घेतले आहे. त्यामध्ये चवीपुरते मीठ आणि रंग ये येण्यासाठी थोडी हळद घालून आपण पीठ व्यवस्थित पाणी घालून मळून घेणार आहोत. आपल्याला थोडं थोडं पाणी घालून कणिक मळून घ्यायची आहे. इथं मी संपूर्ण गव्हाचे पीठ घेतले आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही थोडं मैदाही घेऊ शकता. ही कणिक आपण अर्धा ते एक तास भिजण्यासाठी ठेवून देऊयात. कणिक थोडी कठीणच मळायची आहे, भिजल्यानंतर ती मऊ पडते. डाळ कशी शिजवायची, कोणती डाळ घ्यायची, इथं मी एक ग्लास म्हणजेच अर्धा किलो ग्लास डाळ घेतली आहे आणि त्याच्या समप्रमाणात गूळही घेतलेला आहे. इथं माझी डाळ ही घरचीच आहे, घरीच तयार केलेली आहे आणि डाळीला किडे लागू नये म्हणून इथं मी लवंगाचे तुकडे टाकलेले आहेत. एका बाउलमध्ये थंड पाणी आणि त्याच्यामध्ये पूर्ण डाळ भिजवून भिजवण्यासाठी ओतली आहे. ही डाळ मी एक तास भिजवलेली आहे. डाळ अगोदर भिजवल्यामुळे डाळ व्यवस्थित शिजली जाते आणि एकसारखी एक कठीण आणि एक मऊ अशी शिजत नाही, एकसारखी शिजली जाते आणि लवकर डाळ शिजण्यासही मदत होते. इथं मी ही डाळ कुकरमध्ये शिजवणार आहे. कुकरमध्ये डाळीच्या अर्धापट पाणी असं कोमट करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये ही भिजलेली डाळ पूर्ण त्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. त्या कोमट पाण्यात डाळ टाकल्यानंतर त्यामध्ये एक चमचा हळद आणि एक चमचा तेलही टाकून घ्यायचे आहे. हळद टाकल्यामुळे डाळीला कलरही छान येतो आणि ते तेल टाकल्यामुळे आपली डाळ व्यवस्थित एकसारखी शिजून निघते. इथं आपण कुकर लावून मीडियम गॅसवर दोन शिट्ट्या देणार आहोत आणि शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड झाल्यानंतर आपण ती डाळ व्यवस्थित शिजली आहे का हे चेक करून घेऊया. हे पाहू शकता आपण किती छान डाळ शिजली आहे. कटाची आमटी बनवण्यासाठी आपल्याला डाळीचे येळवणी म्हणजेच पाणी लागणार आहे. ती डाळ आपण आपण चाळणीच्या साहाय्याने गाळून घेऊयात आणि डाळ वेगळी करून आपण ती
पाहू शकता आपले येळवणी किती छान निघाले आहे आणि हे पुरण चाळणीत चाळलेले आपण एका पातेल्यामध्ये गॅसवर ठेवायचे आहे आणि त्याच्यामध्ये गूळ बारीक करून घ्यायचा आहे. आपण इथे गूळ खिसणीनेही खिसू शकतो किंवा आपण तो आबडधोबडही असा ठेचून त्याच्यामध्ये टाकू शकतो. दोन्ही प्रकारे टाकला तरी तो वितळणारच आहे. इथं मी अर्धा किलो गूळ आणि अर्धा किलो डाळ अशी समप्रमाणात घेतलेली आहे आणि हे आपल्याला स परतत असताना आपल्याला सारखं हलवत राहायचं आहे. एकसारख्या पद्धतीने आपण इथं हलवत राहूया, कारण की याच्यामध्ये आपण गूळ टाकल्यामुळे हे पुरण आपलं खाली पातेल्याला लागू शकते. त्यामुळे हे सतत आपल्याला मंद किंवा मीडियम गॅसवर आपण हलवत राहायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपण गूळ टाकल्यामुळे आपलं पुरण हे पाणी सुटलेलं आहे आणि पातळ झालेलं आहे. हे पूर्ण आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे. पुरण घट्ट झाल्यानंतर ते पुरण परतले आहे का व्यवस्थित हे चेक करण्यासाठी आपण त्याच्यामध्ये एक चमचा रोवून घ्यायचा आहे. तो सहज असा उभा राहिला तर पुरण परतलेलं आहे आणि तो चमचा जर असा तिरका झाला आणि घसरला तर ते पुरण आपले परतलेले नाही असे समजायचे. चला तर आपले पुरण रेडी झालेले आहे. ते आपण चाळणीच्या साहाय्याने बारीक करायचं आहे आणि आपल्या हाताला भाजू नाही म्हणून मी असा उभा ग्लास घेतला आहे, त्याच्यामध्ये ते चाळून घेतलेले आहे, वाटून घेतले आहे. तुम्ही पाहू शकता आपले पुरण किती छान बारीक झालेले आहे. आपल्या पुरणाला कलरही छान आला आहे आणि त्याच्यामध्ये आपण शेवटी वेलची पूड टाकून घ्यायची आहे. चला तर पोळी बनवण्यासाठी आपली कणिक वाट पाहत आहे. आपण ही कणिक एक तास भिजवून घेतली आहे आणि पुन्हा थोडी मळून घेतलेली आहे. आणि
काही ठिकाणी कणिक भिजण्याला कणिक तिंबणे असे म्हटले जाते. हे पाहू शकता आपली कणिक किती छान अशी मस्त भिजलेली आहे. इथं मी तुम्हाला उंडा कसा भरायचा ते सांगणार आहे. कणकेचा छोटा उंडा घ्यायचा आणि कणकेपेक्षा थोडा मोठा पुरणाचा गोळा घ्यायचा. ह्या कणकेला थोडे पीठ लावून घ्यायचे आणि मोदकासारखी वाटी करून घ्यायची, त्याच्यामध्ये पुरणाचा गोळा भरायचा, असे गोल गोल फिरवायचा आणि मोदकासारखे करून त्याची वरची उरलेली कणिक काढून घ्यायची आणि लगेच लाटायला घ्यायचा नाही. पोळपाटावर थोड्या हलक्या हाताने दाबून घ्यायचे आणि त्याला थोड्या गव्हाचं पीठ लावायचं. आपण तो गोळा व्यवस्थित असा हलक्या हाताने दाबून घेतल्यामुळे पुरणपोळी तर पुरण हे सर्व बाजूने पसरले जाते एकसा आणि एकसारखी पुरण पोळी आपली दिसू लागते. दाबून घेतल्यानंतर पुन्हा त्याला गव्हाचं पीठ वरून थोडं लावायचं आहे आणि हलक्या हाताने लाटायचे आहे. लाटत असताना गोल गोल फिरवायचे आहे आणि पुन्हा दुसऱ्या बाजूने तशीच लाटायची आहे, म्हणजे एका बाजूने त्याचा पापुंद्रा जाड होणार नाही. पोळी लाटत असताना मध्ये आधे ते पलटून घ्यायचे आहे, म्हणजे पोळी कुठं जाड आणि कुठं पातळ अशी राहणार नाही, व्यवस्थित लाटली जाईल आणि पुरणही बाहेर येणार नाही. पोळी लाटत असताना त्याच्या कडेची साईड अशी व्यवस्थित अशी पातळ लाटून घ्यायची आहे, जाड ठेवायची नाही. तुम्ही पाहू शकता आपली पुरणपोळी लाटून तयार झालेली आहे. पुरणपोळी भाजण्यासाठी आपण तव्यामध्ये थोडं तेल टाकून घ्यायचं आहे. म्हणजे पहिलीच पोळी असल्यामुळे आपली पुरणपोळी त्याच्यावर चिकटणार नाही. आपली लाटलेली पुरणपोळी आपण त्याच्यावर टाकून घ्यायचं आहे. साधारण एक अर्धा मिनिटांनी पोळी उलटून घ्यायची आहे आणि तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता आपली पुरणपोळी कशी टम्म फुगायला लागलेली आहे आणि ती व्यवस्थित अशी उलटून घ्यायची आहे. आणि अशाच सर्व पोळ्या आपण लाटून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता आपले पुरणही पुरणपोळीतून अजिबात बाहेर आलेले नाही आणि पुरणपोळीही फुटलेली नाही, अशी व्यवस्थित अशी टम्म फुगलेली आहे. तर तयार झाली मऊ लुसलुशीत गुबगुबीत पुरणपोळी. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.